माहूरगडावर राखी पौर्णिमेला दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. यावर्षी दिनांक 10 व 11 ऑगस्ट रोजी संपन्न होणाऱ्या राखी पौर्णिमेची यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी कुठलाही प्रकार अनुचित घडू नये म्हणून 5 ऑगस्ट 2022 रोजी दुपारी तहसील कार्यालय माहूर येथे तहसीलदार किशोर यादव यांच्या अध्यक्षतेखाली नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नायब तहसीलदार गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यात्रा व्यवस्थापनाची बैठक पार पडली. कोरोनामुळे गेल्या 2 वर्षांपासून यात्रा रद्द करण्यात आली होती. प्रशासनाने आता टाळेबंदी उठविली असल्यामुळे माहूरगडावर दिनांक 10 ऑगस्ट 2022 पासून संपन्न होणाऱ्या राखी पौर्णिमा म्हणजेच पंचक्रोशी यात्रेनिमित्त माहूरगडावर लाखो भाविकांची दर्शनासाठी गर्दी होणार आहे. या यात्रेदरम्यान सह्याद्री पर्वताला प्रदक्षिणा म्हणजेच पंचक्रोशी घातली जाते. या पंचक्रोशी दत्त मंदिर येथील महापुरुषांच्या मार्गदर्शनामध्ये श्री दत्त शिखर येथून सायंकाळी सुरुवात होत असून रात्रभर भाविक पायी चालत ही यात्रा करीत असतात. तसेच माहूर परिसरातील पाणीसाठे तुडुंब भरलेले आहेत. त्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याने व कर्मचाऱ्याने आपापली जबाबदारी पार पाडावी अशा सर्व सूचना संबंधितांना करण्यात आल्या. तहसीलदार किशोर यादव हे नव्यानेच रुजू झाले असल्यामुळे या यात्रेबद्दल स्थानिकांनी माहिती द्यावी असे सुचविले. त्यामुळे पॉवर ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार व पुजारी विजय आमले यांनी या यात्रेबाबत सविस्तर माहिती दिली. या बैठकीला मुख्य लिपिक संतोष पवार, तालुका आरोग्य अधिकारी आशिष पवार, विद्युत वितरण कंपनीचे उपअभियंता कोठे, ग्रामीण रुग्णालयाचे प्रतिनिधी डॉक्टर अभिजित आंबेकर, नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, श्री रेणुकादेवी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे, श्री दत्तशिखर संस्थानचे व्यवस्थापक ॲडव्होकेट उज्ज्वल भोपी, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर यांचेसह प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार उपस्थित होते. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.